शिवशाही मराठी न्यूज, बातमी आपल्या हक्काची.
माझे कार्यकर्ते जर मोठे झाले, माझ्या कार्यकर्त्याला जर काही मिळालं तरच मी मोठा होणार, ही माझी भावना आहे. आणि म्हणून कार्यकर्त्याला जिथं काही मिळणार नाही तिथं मला अजिबात राहायचं नाही, म्हणून मी सांगितलं. पण नाही, ठीक आहे, माझं मी पाहतो काय करायचं. इतक्यात पुन्हा शिवसेनेचा मला निरोप आला की इतके प्रवेश करतो म्हणजे तुम्ही अजून आमच्याकडे प्रवेश केला नाही, कसं करायचं? मला भेटायला संतोषजी बांगड यांचा फोन आला, मला भेटायला यायचं आहात का तुम्ही? म्हणलं नाही, मी मुंबईला आहे. ते म्हणजे मुंबईहून आल्याबरोबर मला फोन करा आणि सांगा मी आलो म्हणून, मी भेटायला येतो. आणि त्याप्रमाणे ते भेटायला आले, सांगितलं. एकनाथ दादा विचारू लागले, भाऊचं प्रवेश होता, काय झालं? म्हणलं काय हरकत नाही, आता आम्ही प्रवेश घ्यायला तयार. मग तिथं काँग्रेसच म्हणतो काँग्रेसला संपवत असेल. आमची काँग्रेसमध्ये स्थिती अशी झाली ती माय जीव घाले आणि बाप भीक मागू दे. मग कुठेतरी निर्णय या सगळ्यासाठी, या सगळ्या भावंडासाठी निर्णय घेणंच लागला की यांना काहीतरी मिळालं.